सोलापूर शहर पोलीस आयुक्तालयाकडून विजापूर रोडचा राजा गणपतीला यंदाच्या गणेशोत्सवातील प्रथम पारितोषिक प्रदान करण्यात आलं.
गणेशोत्सव दोन हजार पंचवीसमध्ये विजापूर रोड पंचमुखी कला क्रीडा आणि सांस्कृतिक तरुण मंडळानं आपली खास छाप पाडली. सोलापूर शहर पोलीस आयुक्तालयातर्फे आयोजित स्पर्धेत मंडळानं पहिलं पारितोषिक पटकावलं. स्मृतिचिन्ह आणि प्रशंसापत्र असं हे मानाचं बक्षीस मंडळाला प्रदान करण्यात आलं. मंडळाचे अध्यक्ष विक्रम परदेशी, उपाध्यक्ष सुजित दसाडे, मिरवणूक प्रमुख आनंद चव्हाण आणि मिलिंद ठोंबरे, सचिव आदित्य तडलगे यांच्यासह इतर पदाधिकारी आणि कार्यकर्ते यावेळी उपस्थित होते. पारितोषिक मिळाल्यानंतर मंडळात आनंदाचं वातावरण निर्माण झालं. दरवर्षी आपल्या आकर्षक सजावट, शिस्तबद्ध मिरवणूक आणि सांस्कृतिक कार्यक्रमांमुळं विजापूर रोडचा राजा गणपती सोलापुरात वेगळी ओळख निर्माण करत आला आहे. यंदाही या मंडळानं भक्तिमय वातावरण निर्मिती करताना समाजोपयोगी संदेश देण्यावर भर दिला. म्हणूनच परीक्षकांच्या नजरेत पहिलं पारितोषिक पटकावण्यात मंडळ यशस्वी ठरलं. मंडळाच्या या यशामुळं विजापूर रोड परिसरात उत्साहाचं आणि अभिमानाचं वातावरण पसरलं आहे.